बघा मंडळी, या उमेदवारांकडे लक्ष राहू द्या. प्रचंड मतांनी विजयी करा. तुमची निशाणी काय दादा?
कमळ.
कमळाचं फुल आहे का? तिकीट कन्फर्म आहे ना? पण इथं प्रचार होऊन जाईल आणि तिकीट राहून भेटलं नाही तर म्हणू नका विकासासाठी माघार घेतली, तसं काही नाही ना? नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. मंडळी, महाराष्ट्र राज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता जाहीर झालेल्या आहेत आणि सगळीकडेच निवडणुकांचं वारं असल्यामुळे सगळे नेते आता तयारीला लागले आहे. तसेच एक भारतीय जनता पार्टीचे नेते आमच्याकडे प्रचाराला आले आहेत आणि ते मोदी साहेबांचे खूप मोठे फॅन आहेत. दादा नमस्कार. नमस्कार करा दादा, नमस्कार करा, हात जोडा.
नमस्कार.
काय म्हणता, निवडणुकीचं वारं काय चाललंय? व्यवस्थित आहे ना?
हा.
व्यवस्थित प्रचार चालू आहे ना?
हा.
काय म्हणता, तुम्ही मोदी साहेबांचा हात धरला का आता?
हा, नाही.
अहो तुम्ही तो कोट मोदी साहेबांचा घातलाय, मोदी बघतात ना तुम्ही?
हा.
जयवीर दादा आपल्यासोबत आहेत. जयवीर दादा ZPला उभं राहणार आहेत, ते इच्छुक आहेत आणि मोदी साहेबांचे ते खूप मोठे फॅन आहेत. जयवीर दादा, काय तयारी यंदा ZPची? राहायचं ना उभं? BJPकडनं होईल ना तिकीट फायनल?
हा.
एक वेळ हात जोडा, नमस्कार करा.
थांबा, मला हे बटन लावू द्या.
अहो बटन लावलं जाईल, जनता इथं वाट पाहते तुमची. बाकी रस्त्याचे कामं वगैरे होतील ना? हात जोडलेलाच राहू द्या. रस्ता, पाणी सगळे कामं झाले पाहिजे बरं का दादा. आम्ही तुमचा 100% यूट्यूबवरनं प्रचार करू. बरं, या यूट्यूबवर प्रचार करायचं काही देणार आहेत का तुम्ही आम्हाला?
हा.
जिंकल्यावर द्याल बुवा असं? द्या बरं का नक्की. बरं, तुमचं काय आहे, काय म्हणणं आहे का जनतेला की मला निवडून द्या का काय असं काही सांगा.
मला निवडून द्या. मी तुमचं सगळं कामं करेन. रस्त्याचं, पाणीचं, रस्ता सोड.
रस्त्याचे प्राण्याचे प्रश्न तुम्ही सोडवाल. एक वेळ सांगून द्या, तुमची कोणत्या पक्षात आहे?
भारतीय जनता पार्टी.
भारतीय जनता पार्टी तुम्ही आहात. तुम्हाला 100% विजय करण्याचा आम्ही प्रयत्न करू. एक वेळ तुम्ही हात जोडा आणि तुमचा मोदी लुक दाखवून द्या लोकांना. बघा मंडळी, या उमेदवारांकडे लक्ष राहू द्या. प्रचंड मतांनी विजयी करा. तुमची निशाणी काय दादा?
कमळ.
कमळाचं फुल आहे का? तिकीट कन्फर्म आहे ना? पण इथं प्रचार होऊन जाईल आणि तिकीट राहून भेटलं नाही तर म्हणू नका विकासासाठी माघार घेतली, तसं काही नाही ना?
नाही.
कन्फर्म आहे ना? मग एक हात जोडून सांगून द्या, विजय करा मला.
विजय करा मला.